पाण्यामध्ये झिम्मा कर. आभार स्मणी, आभार स्मणी, आभार स्मणी.
आपल्या तिगावमधील सर्व ग्रामस्थ, पाहुणे, मित्र या सर्वांचं या ठिकाणी युथ फाउंडेशन या फाउंडेशनतर्फे मी हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आपण या बहुसंख्य याने तुम्ही आलात. या ठिकाणी संगीताचा कार्यक्रम होणारच आहे, परंतु आपल्याला इतरही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. त्या कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला संगीताचा कार्यक्रम आपण घेणारच आहोत. सारेगम फेम हा जो गायन कार्यक्रम आहे, या गायन कार्यक्रमासाठी बिडवे सर आणि माधुरीताई गुंजाळ या यंग युथ फाउंडेशन तर्फे मी या ठिकाणी हार्दिक धन्यवाद देतो त्यांना. आणि हा कार्यक्रम नंतर पुढे चालूच राहणार आहे, फक्त आपण या कार्यक्रमाला थोडंसं थांबवून इतर कार्यक्रम आपण घेणार आहोत. तर सर्वात प्रथम या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष निवड महत्वाची आहे. तर अध्यक्ष निवड करण्यासाठी मी गावचे इंजिनियर शरद सानप मी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी अध्यक्ष निवड करावी.
ह्याची निर्मिती एका विशिष्ट गोष्टीसाठी, सामाजिक कार्य, धार्मिक कार्य यासाठी मकर संक्रांत 2023 रोजी सुरू झाली. आपण विविध प्रकारचे